जय शिवराय. छत्रपती शिवाजी राजे जीवन परिचय. नाव छत्रपती शिवाजी शहाजीराजे भोसले. जन्म 19 फेब्रुवारी 1630, शिवनेरी. वडील श्रीमंत शहाजीराजे मालोजीराजे भोसले, कर्नाटक जहागीरदार. आई राजमाता जिजाऊ भोसले. गुरु संत तुकाराम, संत रामदास. आई वडील. आजोबा मालोजीराजे बाबाजीराजे भोसले, वेरूळ जहागीरदार, संभाजीनगर. आजी उमाबाई भोसले. मामा जाधव. भाऊ राजे व्यंकोजी व राजे संभाजी. पत्नी सईबाई, सोयराबाई, पुतळाबाई, काशीबाई, सगुणाबाई, सकवाराबाई, गुणवंताबाई, लक्ष्मीबाई. राजमाता जिजाऊ यांचा छत्रपतींचे अनेक विवाह करण्यामागे एकच उद्देश होता की जमीनदार व जहागीरदार यांच्याशी नाते जोडले जाईल व छत्रपती शिवाजीराजांना एक हिंदवी स्वराज्यासाठी आधार होईल. मुले छत्रपती संभाजी व छत्रपती राजाराम. मुली सखुबाई, रानूबाई, दीपाबाई, अंबिकाबाई, कमलाबाई, राजकुंवरबाई. महत्त्वाच्या लढाया प्रतापगड, पावनखिंड, सिंहगड, आगरा, उंबरखिंड. मृत्यू 3 एप्रिल 1680, रायगड. आयुष्य 50 वर्ष. अक्षरशः हिंदवी स्वराज्यासाठी काळा दिवस. धन्यवाद.